आजच्या ग्रहगोचरानुसार सुनफा योग व द्विपुष्कर योग सक्रिय आहेत. हे संयोग विशेष असून काही राशींना आर्थिक लाभ, संधी व शुभ परिणाम मिळण्यासाठी मदत करतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अमोघ चॅनलवर. चला तर जाणून घेऊया आजचं खास राशिभविष्य. मेष, आज तुमचं ठराविक प्रेरणा येईल. बॉसचा संवाद सुधारेल. प्रवासाची इच्छा वाढेल, पण खर्चापुढे सावध राहा. वृषभ, सामाजिक ओळखी वाढतील, पण घरात वाद होऊ शकतो. प्रॉपर्टी व्यवहार नेमके करावेत, घाई करू नका. मिथुन, नोकरीत शुभ संकेत आहेत. वैवाहिक जीवन आनंदी राहील. खर्चावर नियंत्रण ठेवा. कर्क, व्यवसायात चांगले परिणाम दिसतील. भागीदारी लाभदायक ठरेल, पण आरोग्य आणि घरकामाकडे लक्ष द्यावे लागेल. सिंह, कामामध्ये प्रगती शक्य आहे, पण रागावर नियंत्रण आवश्यक. मुलांचे मन जाणून घ्या. कन्या, मान सन्मान वाढेल. प्रमोशन किंवा मोठ्या जबाबदाऱ्या येऊ शकतात. कुटुंबातील सल्ला उपयोगी ठरेल. तुला, आज तुम्हाला एखाद्या विपरीत परिस्थितीत धैर्य राखावे लागेल. तुम्ही प्रगतीच्या मार्गावर पुढे जाल. जे विद्यार्थी परदेशात जाऊन शिक्षण घेऊ इच्छितात त्यांची इच्छा पूर्ण होऊ शकते. वृश्चिक, आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या. कर्ज निपटविण्याचा योग आहे. प्रॉपर्टी खरेदी विचारपूर्वक करावी. धनु, मनोकामना पूर्ण होण्याची शक्यता. घरात शुभ कार्यक्रम होऊ शकतात. नोकरी उद्योगात चांगली बातमी. मकर, मागील गुंतवणुकींचे फळ येण्याची शक्यता. नव्या प्रकल्पांची सुरुवात होऊ शकते. स्पर्धा सकारात्मक ठरेल. कुंभ, आरोग्य आणि कामात अडथळे येऊ शकतात. निर्णय काळजीपूर्वक घेणे गरजेचे. मीन, आजचा दिवस तुमच्यासाठी आवश्यक गोष्टी पूर्ण करण्यासाठी राहील. गुंतवणुकीत सुरक्षित मार्ग पकडा. वाहन व खर्चावर लक्ष देणे आवश्यक आहे. मित्रांनो, ग्रहगोचराच्या समर्थनाने आजचे दिवस अनुकूल ठरू शकतो, पण योग्य विचार आणि संयम आपल्या बाजूने ठरवतील. शुभेच्छा. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया अमोघ चॅनलवर.